अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने संकटे दूर होतात आणि जीवन आनंदाने भरून जाते. जो श्रद्धेने स्वामींचे नाव घेईल त्याच्या आयुष्यात अडथळे कधीच टिकणार नाहीत. मनाची शांती हवी असेल तर अहंकार सोडून भक्ती करा. परमेश्वरावर विश्वास ठेवा, तुमच्या सर्व समस्या आपोआप सुटतील. धैर्य आणि श्रद्धा हीच खरी संपत्ती आहे, जी कोणत्याही परिस्थितीत मदत करते. जो स्वतःवर विश्वास ठेवतो त्याला जगात कोणतीही गोष्ट अशक्य नाही. स्वामींचे स्मरण करा, तुमचे आयुष्य सुखमय होईल. समर्पण आणि सेवा हीच खरी भक्ती आहे. स्वतःवर आणि परमेश्वरावर विश्वास ठेवा, यश तुमच्या पावलांशी येईल. स्वामी समर्थ म्हणतात, मी आहे, मी आहे, मी आहे, मग चिंता कशाची? मानवाने अहंकार सोडून नम्रता स्वीकारली तर तो स्वामींच्या कृपेचा अधिकारी होईल. आयुष्यात कितीही अडचणी आल्या तरी धीर सोडू नका, स्वामी तुमच्या सोबत आहेत. स्वामी समर्थांचा आधार घेतला की जीवनातील संकटे हळूहळू संपतात. स्वामी समर्थांचे विचार पाळले तर जीवनात सुख शांती नक्कीच मिळते. स्वामींवर निस्वार्थ श्रद्धा ठेवा, ते तुमच्या सर्व इच्छांची पूर्ती करतील. स्वामी समर्थांच्या चरणी शरण जाना, जीवनातील सर्व क्लेश दूर होतील. जीवनात कोणत्याही प्रसंगी न घाबरता स्वामींचे नाव घ्या, मार्ग सापडेल. स्वामी समर्थ म्हणजे न संपणारा भक्तीचा प्रकाश. धीर धरा, प्रयत्न करा आणि स्वामी समर्थांचा स्मरा, विजय नक्की आहे. स्वामी समर्थांची कृपा जिथे असते तिथे संकटेही शरण येतात. जीवन एक अद्भुत प्रवास आहे. आपल्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी धैर्य आणि विश्वास आवश्यक आहे. जीवनात प्रेम आणि सहानुभूतीने वागा, त्यामध्येच खरी शांती आहे. कर्म करता फळाची अपेक्षा करणे व्यर्थ आहे. तुमच्या कर्मानेच तुमचे भविष्य घडते. निष्काम कर्म करा, कारण त्यातच खरा आनंद आहे. वाईट कर्माचे फळ टळू शकत नाही, म्हणून सदैव चांगले कर्म करा. स्वार्थरहितपणाने इतरांच्या भल्यासाठी प्रयत्न करा, हेच खरे सद्गुण आहे. धैर्याने कार्य करा, कारण देव तुमच्या सोबत आहे. सत्य बोल, धर्माचे पालन कर आणि अहंकार ही सर्वोच्च कर्तव्य आहे. देव फक्त मंदिरात नसतो, तो तुमच्या मनातही आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.